Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
पक्षाने वानोळा जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिल्यास विजयश्री खेचून आणू कृष्णकुमार राठोड. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक काँग्रेस पक्ष ताकदीने लढणार. वाई बाजार व वानोळा जिल्हा परिषद गटात उमेदवारी मिळण्यासाठी अनेक जण इच्छुक असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती वानोळा जिल्हा परिषद गटात माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय दत्तरामजी राठोड यांचे सुपुत्र कृष्णकुमार राठोड यांनी दिली. हे इच्छुक असून चारही पंचायत समिती गणात सुद्धा लढाऊ व अभ्यासू कार्यकर्त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्ष देणार असून वानोळा, गोंडवडसा व हडसणी गणात सुद्धा अनेक जण पक्षाकडे उमेदवारी मागत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून माहूर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, कष्टकरी, शेतमजूर व शेतकरी यांच्या विविध समस्या अडचणी सोडविण्यासाठी काँग्रेस पक्षाने केलेले कार्य देशाच्या सर्वोच्च सभागृहाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान चालविण्याचा कानमंत्र कट्टर काँग्रेसने आत्मसात केलेला आहे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक माहूर तालुक्यातील दोन्ही जिल्हा परिषद गटातून आगामी निवडणुकीत तगडे उमेदवार उभे करण्यात येईल असे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे हे दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता कपिलेश्वर धर्मशाळा येथे घेण्यात आलेल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीमध्ये वानोळा जिल्हा परिषद गटातून कृष्णकुमार राठोड यांनी तिकीटची मागणी केली आहे. पक्षाने उमेदवारी दिल्यास हमखास विजयश्री खेचून आणू असा निश्चय मु निश्चय मुलाखतीमधून जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे व पक्षनिरीक्षक बालाजी चव्हाण तसेच जिल्हा सचिव अनिल पाटील चिमेगावकर व अल्पसंख्याक आघाडीचे अजिज कुरेशी यांच्याकडे मागणी केली. कृष्णकुमार राठोड हे स्वर्गवासी दत्तरामजी जयराम राठोड माजी जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांना शिक्षण महर्षी म्हणून त्यांच्या तालुक्यात ओळखले जात होते. स्वर्गीय माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांचे ते विश्वासू होते. त्यांचाच वारसा पुढे नेण्याकरिता वानोळा जिल्हा परिषद गटातून त्यांच्या सुपुत्र कृष्णकुमार राठोड हे काँग्रेस पक्षातर्फे प्रबल दावेदार म्हणून पक्षाकडे मागणी केली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अनिल माडपेलीवार, माहूर, नांदेड.